तुझिया पायी आलो शरण माते पावगे.
अंबाबाई येडायचा जोगवा. आज मी आई अंबाबाईचा जोगवा मागितलेला आहे. तर अ, ज्यांना कोणाला जोगवा मागायला जमत नसेल तर त्यांनी वर्षातनं दोनदा का होईना आई अंबाबाईचा जोगवा मागावा. आता मी माझ्या घरात देखील आज जोगवा मागणार आहे. माझ्या हातानेच मी माझी परडी आज भरणार आहे, तर सर्वांनी बघावे. ज्यांना कोणाला वेळ नसतो, ज्यांच्या हातावर ताट आहे, त्यांनी तर पौर्णिमेला आपली परडी आपल्या हाताने जरी आपल्या आपल्या घरात भरली तरी देखील चालतं. मिठापिठाचा जोगवा असतो हा. आई राजा उदे उदे बघाय काय चूक भूल झाली असेल तर माफ कर.